मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण कधी ना कधी आजारी पडतो, कधी ना कधी बिमारी आपल्याला येत असते, म्हणजेच आजारग्रस्त आपण होत असतो. अशावेळी आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना आपण सतत सांगत सुटतो की मी आजारी आहे, मी आजारी आहे. असे जेव्हाही इतरांना आपण सांगत असतो तर नक्कीच त्याचे कंपन स्वतःमध्ये सुद्धा निर्माण होत जातात आणि इतरांमध्ये सुद्धा तसेच विचार पोचल्याने समोरचे व्यक्ती काय विचार करतात, अरे आपण आजारी आहात, आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. एक व्यक्ती असा विचार व्यक्त करतो, आपल्याशी बोलून दाखवतो. आजूबाजूचे व्यक्तीसुद्धा तसेच कंपन तयार करतात, व्हायब्रेशन तयार करतात आणि सर्वत्र सामूहिकरित्या तसेच कंपन तयार होतात. अरे तुम्ही आजारी आहात. मित्रांनो, आजूबाजूचे वातावरणही आजाराचे होऊन जाते. त्याचबरोबर आपण सांगताना जे कंपन तयार झाले, व्हायब्रेशन झाले की मी आजारी आहे, याची पुनरावृत्तीसुद्धा झाली. म्हणजे स्वतः आजाराबाबत अनेक वेळा कंपनं तयार केलीत आणि इतरांनीसुद्धा तसे वातावरण तयार केले आणि तशीच फ्रिक्वेन्सी, तसेच व्हायब्रेशन, तसेच कंपनं स्वतःला सुद्धा मिळत राहिली, आणखी आजारामध्ये भर पडली. मित्रांनो, फक्त आपल्या आजाराबाबत डॉक्टरांना सांगावे, इतर मित्रमंडळींना आपण स्पष्ट सांगावे की मी खूप चांगला आहे, मी खूप ठणठणीत आहे, माझे आरोग्य उत्तम आहे, मी खूप बरी आहे. मित्रांनो, असा वारंवार विचार जेव्हा आपण करू तर इतर व्यक्तीसुद्धा म्हणतील, अरे तुम्ही चांगलेच आहात, खूप चांगले आहात, तुम्ही आजारमुक्त आहात, तुम्हाला छान वाटते, तुम्ही स्वस्थ आहात. इतर व्यक्तीसुद्धा असेच चांगले कंपन तयार करतील आणि तसेच वातावरण तयार होत जाईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.